नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. दमबाजी करणं हा राष्ट्रवादी Congress चे अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि Beed जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांचा अत्यंत आवडता विषय. विकास कामांसाठी जर कोणी खंडणी मागण्याचा प्रयत्न केला तर मी मकोका लावायला मागे पुढे पाहणार नाही, हा त्यांचा ताजा दम आहे. Beed जिल्हा नियोजन आणि विकास समितीच्या बैठकीमध्ये अर्थात डी पी डी सीच्या बैठकीमध्ये अजितदादांनी हे विधान केलेलं आहे. त्या बैठकीमध्ये हे विधान करण्यात आलेलं आहे, ज्या बैठकीमध्ये जिल्ह्याचे आमदार आणि सरकारी अधिकारी उपस्थित असतात. दादांचं हे विधान सूचक आहे, ते कोणाच्या दिशेने करण्यात आलेलं आहे हे सगळ्यांना ठाऊक आहे, परंतु ते डी पी डी सीच्या बैठकीमध्ये करण्यामागे दादांचा उद्देश नेमका काय होता? मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या खंडणी प्रकरणातून झाली होती. हा मामला पूर्णपणे थंड व्हावा म्हणून बरेच जण प्रयत्नशील आहेत. संत महंतसुद्धा या प्रकरणामध्ये उतरलेले आहेत. खरं तर हा पोलीस तपासाचा मामला आहे, याच्यामध्ये संत महंतांचं काही काम नाही आहे. तरीसुद्धा भगवानगडचे महंत नामदेव शास्त्री यांनी Dhananjay Munde यांना स्वच्छता प्रमाणपत्र दिलेलं आहे, म्हणजे क्लीन चिट दिलेली आहे. आता कल्पना करा, Walmik Karad जो या संपूर्ण प्रकरणामध्ये म्होरक्या होता, त्याला जर या नामदेव शास्त्री यांनी स्वच्छता प्रमाणपत्र अर्थात क्लीन चिट दिली असती तर Walmik Karad निर्दोष ठरला असता का? एखादी व्यक्ती दोषी आहे की नाही हे ठरवण्यासाठी देवाला कौल लावण्याची प्रथा आजही गावखेड्यांमध्ये सुरू आहे, परंतु हा न्यायनिवाडा नाही आहे. न्यायनिवाडा हा कोर्टातच होतो, न्यायालयात होतो. न्यायालयाने ज्याला दोषी ठरवलं तोच दोषी. अलीकडे संत महंतांमध्ये सुद्धा भोंदूंचा सुळसुळाट झालेला आहे. स्वतःला शंकराचार्य म्हणून घेणारे अविमुक्तेश्वरानंद विधानसभा निवडणुकीच्या आधी महाराष्ट्रात आले होते. त्यांचं आगमन झालं मातोश्रीवर, उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवर. उद्धव ठाकरे यांनी या शंकराचार्यांची खूप मनोभावे सेवा केली, त्यांचे पाय धुतले आणि त्यामुळे हे शंकराचार्य इतके प्रसन्न झाले की त्यांनी उद्धव ठाकरे यांना आशीर्वाद देऊन टाकला की तुम्हीच मुख्यमंत्री होणार. नंतर यांचा मोर्चा वळला मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडे. Eknath Shinde यांनी सुद्धा त्यांची मनोभावे सेवा केली आणि Eknath Shinde यांना सुद्धा त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा आशीर्वाद देऊन टाकला. प्रत्यक्षात विधानसभा निवडणुकीनंतर हे दोघेही मुख्यमंत्री झाले नाहीत. मुख्यमंत्री ते झाले ज्यांना जनतेचा आशीर्वाद होता, Devendra Fadnavis. त्यामुळे या संत महंतांचे जे आशीर्वाद आहेत आणि त्यांची जी मुक्ताफळं आहेत ती दरवेळेला गंभीरपणे घेतलीच पाहिजे अशातला भाग नाही आहे. त्यांच्या तोंडून बाहेर येणारे शब्द, विशेष करून भोंदू संतांच्या तोंडून बाहेर येणारे शब्द म्हणजे ब्रह्मवाक्य निश्चितपणे नाही आहे. धूल चेहरे पर थी लेकिन आईना साफ करता रहा, मिर्झा गालिबचा हा शेर आहे. अनेक शतकांपूर्वी त्याने दिलेला कबुली जवाब. मिर्झाच्या या शेरोशायरीतून राजकीय नेते काही शिकलेले दिसत नाही आहेत. आजही अनेक राजकीय नेते चेहरा संपूर्ण काळा ठिक्कर पडलेला असताना आरसा स्वच्छ करण्याच्या भानगडीत पडलेले दिसतात. Dhananjay Munde सध्या तेच करतायत. धनंजय मुंडेंचं ताजं विधान आहे, ते असं म्हणतात की माझा राजीनामा महत्त्वाचा की संतोष देशमुखांना न्याय महत्त्वाचा.
संतोष देशमुखांना न्याय कोणीही देऊ शकत नाही. देशातला कितीही शक्तिशाली नेता संतोष देशमुखांना न्याय देऊ शकत नाही, कारण आज ते हयात नाही आहेत. न्याय त्यांच्या कुटुंबियांना देता येईल, परंतु वाल्मिक कराडचा जो आका आहे, जोपर्यंत तो मंत्रिमंडळात आहे तोपर्यंत हे शक्य नाही आहे. मंत्रिमंडळात कोणाला ठेवायचं आणि कोणाला वगळायचं हा निर्णय सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा असतो, परंतु आघाडीच्या राजकारणामुळे हा नियम बदललेला दिसतो. आघाडीमध्ये जेव्हा एखाद्या नेत्याला असं वाटतं की माझ्या पक्षातला अमुक नेता हा मंत्री बनायला पाहिजे, मग तोच मंत्री बनतो आणि आघाडीतल्या पक्षाच्या एखाद्या नेत्याला वाटतं की माझ्या पक्षातला हा नेता मंत्रिमंडळामध्ये सामील होऊ नये, मग तो नेता मंत्रिमंडळामध्ये सामील होऊ शकत नाही. छगन भुजबळांच्या उदाहरणावरून हे पुरेसं स्पष्ट व्हावं. Devendra Fadnavis यांना छगन भुजबळ मंत्रिमंडळामध्ये हवे होते, परंतु अजितदादांचा विरोध असल्यामुळे छगन भुजबळ मंत्री बनू शकले नाहीत. Dhananjay Munde यांच्याबाबतचा निर्णय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पूर्णपणे अजितदादांवर सोपवलेला दिसतो. अजितदादांचा जो निर्णय तोच आमचा निर्णय असं त्यांनी सूचित केलेलं आहे. त्यामुळे अजितदादांवर खूप मोठी जबाबदारी येऊन पडलेली आहे आणि त्या जबाबदारीच्या दडपणातून बहुधा अजितदादांना हा दमबाजी करण्याचा मोह झाला असावा की कोणी जर खंडणी मागण्याचा प्रयत्न केला तर त्याला मकोका लावायला मी मागे पुढे पाहणार नाही. अजितदादांच्या म्हणण्याचा अर्थ आहे की इथून पुढे जर कोणी खंडणी मागितल्याचं माझ्या कानावर आलं तर त्याला मकोका लावल्याशिवाय मी मागे पुढे पाहणार नाही. परंतु भूतकाळामध्ये ज्यांनी शेण खाल्लंय त्यांचं काय? अजितदादा डी पी डी सीच्या बैठकीमध्ये हा दम देतात, त्यावरून एक गोष्ट स्पष्ट आहे की कोण खंडणी घेत आहे हे त्यांना व्यवस्थित ठाऊक आहे आणि खंडणी घेणारा त्या डी पी डी सीच्या बैठकीमध्ये उपस्थितसुद्धा आहे. अजितदादांना सगळं माहीत असून ते हवेत तीर का चालवत आहेत हे लोकांना कळायला मार्ग नाही आहे. वाल्मिक कराडने आवादा कंपनीकडून तीन कोटीची खंडणी मागितली होती असा आरोप भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केलेला आहे. धस असंही म्हणाले की ही बैठक Dhananjay Munde यांच्या बंगल्यावर झाली. ही बैठक झाली की नाही हे खणून काढणं फार कठीण नाही आहे. एखादा नवशिक्या पोलीस अधिकारीसुद्धा हे करू शकतो. जे लोक त्या बैठकीमध्ये सामील झाले त्यांची नावं आमदार धस यांनी जाहीर केलेली आहेत. त्यावेळी त्यांचं मोबाईल टॉवर लोकेशन जर आपण तपासलं तर ही बाब सहज उघड होऊ शकते. बंगल्यामध्ये सी सी टी व्ही निश्चितपणे असणार, आजूबाजूला सुद्धा सी सी टी व्ही असतात, त्या सी सी टी व्हीचा वापर करता येईल. बंगल्यामध्ये जे कर्मचारी आहेत त्यांचा जबाब घेता येईल, परंतु हे तो व्यक्ती करेल ज्याला हे सगळं प्रकरण खणून काढायचं आहे. जो दोषी आहे, जो आरोपी आहे त्याला जनतेच्या समोर आणायचं आहे. ज्याला हे सगळं प्रकरण झाकून ठेवायचं आहे तो कशाला ही मेहनत करणार. एखाद्या आईला कदाचित आपला दिवटा बाहेर काय करतो याच्याबद्दल कल्पना नसेल, ती अंधारात असू शकेल. आपला मुलगा बाहेर काय करतो, काय उचापती करतो, काय दिवे लावतो याच्याबद्दल तिला माहिती असेल नसेल, परंतु एखाद्या पक्षाच्या नेत्याला आपल्या पक्षाचा आमदार किती पाण्यात आहे, त्याचे हात आणि चेहरा किती बरबटलेला आहे हे व्यवस्थित ठाऊक असतं.
Beed मध्ये जर एखादा आमदार, एखादा मंत्री पक्षाच्या सभा घेतो, मेळावे घेतो, तर त्याच्यासाठी पैसा कुठून येतो? सुंदर देखण्या सिनेतारकांना तो Beed मध्ये बोलवतो, त्यांचे इव्हेंट घेतो, ते इव्हेंट तो कसे करतो हे अजितदादांना माहीत नसण्याचं काहीच कारण नाही आहे. तथाकथित शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद जसे आशीर्वाद वाटत फिरत असतात तसे सध्या अजितदादा दंबाजी करत फिरतायत. ना त्यांच्या आशीर्वादाला अर्थ, ना यांच्या दंबाजीला. साध्य काहीच होणार नाही आहे. कदाचित वृत्तवाहिन्यांना मथळे मिळतील, वाचकांना एखादी चमचमीत बातमी मिळेल, परंतु Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांना न्याय मिळणार आहे का? आणि तो न्याय जर नाही मिळाला तर लोकांचा लोकशाहीवरचा, कायदा सुव्यवस्थेवरचा विश्वास उठून जाईल आणि ही बाब देशाच्या लोकशाहीला परवडणारी नाही आहे. मंत्र्यांचे राजीनामे घेताना पवार कुटुंबियांच्या प्रथा परंपरा काय आहेत याची थोडीशी आपण माहिती घेण्याची गरज आहे. शरद पवारांचं उदाहरण देता येईल. Telgi प्रकरण राज्यामध्ये प्रचंड गाजलं होतं, वाजलं होतं आणि या प्रकरणाची धग आपल्यापर्यंत येईल असं शरद पवारांना ज्या क्षणी वाटलं त्या क्षणी त्यांनी छगन भुजबळांचा राजीनामा घेतला. एका अर्थाने त्यांचा राजकीय बळी दिला. गोवारी हत्याकांडाच्या वेळी शरद पवारांनी हेच केलं. शरद पवारांनी त्यावेळी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड यांचा राजकीय बळी दिला. म्हणजे एखादं प्रकरण आपल्यावर शेकणार हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा पवार कुटुंबीय दुसऱ्याचा बळी देऊन मोकळे होतात. अजित पवारांना आत्तापर्यंत या प्रकरणात तरी तसं वाटत नाही आहे आणि त्याच्यामुळे Dhananjay Munde यांना सध्या तरी अभय आहे. परंतु शरद पवारांच्या राजकारणापेक्षा अजितदादांचं राजकारण हे खूप वेगळं आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये ते सकारात्मक भूमिका घेतील, न्यायाच्या बाजूने भूमिका घेतील, अशा प्रकारची भूमिका घेतील की जेणेकरून Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांच्या मनामध्ये आपल्याला न्याय मिळाला अशा प्रकारची भावना निर्माण होईल, अशी महाराष्ट्राच्या जनतेची अजितदादांकडून अपेक्षा आहे. अजितदादांच्या भूमिकेबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त करा. मी तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.